नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत एक एल आय सी एजंट आहेत. अ, अनेक नागरिकांना असं वाटतं की आपण जी गुंतवणूक केलेली आहे किंवा आपण जी आयुष्यासाठी पुंजी तयार करून ठेवलेली आहे ती कुठेतरी योग्य ठिकाणी अ, साठवली जावी आणि त्याचं बेनिफिट आपल्याला आपल्या आयुष्याच्या पूर्वार्धात किंवा ज्यावेळेस आपल्याला खरंच गरज असेल त्या पैशाची ती त्यावेळेस पूर्ण होईल. परंतु अनेक ठिकाणी काही अ, फसवणुकीच्या घटना देखील घडतात. त्यामुळे अनेक नागरिक एल आय सी म्हटलं किंवा दुसऱ्या एखाद्या पॉलिसीमध्ये गुंतवणूक करण्यास घाबरत असतात. आज आपण अशा एका एजंटसोबत आहोत जे कित्येक वर्ष तळेगाव तसेच इतर परिसरात जाऊन अनेक नागरिकांची एल आय सी पॉलिसी त्यांनी काढलेली आहे. त्यांना त्यांच्या अ, कार्यालयामधनं अ, पारितोषिकसुद्धा मिळालेलं आहे. आपण थोडक्यात त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय ओळख सांगाल आपली?
माझं नाव मीनल निलेश कुलकर्णी.
बरं.
माहेरचीच अ, मी तळेगावातलीच असल्यामुळे मीनल माधव भाटवडेकर ही माझी ओळख.
बरं.
अ, गेले पंधरा वर्ष मी लाईफ इन्शुरन्स अ, विमा कॉर्पोरेशनमध्ये अ, काम करते, एल आय सी बरोबर काम करते.
बरं. बरं.
आणि अ, मला सांगायला चांगलं वाटेल की आता ह्या म्हणजे दोन हजार सव्वीसपासून जी एस टी कमी झालेला आहे.
बरं.
जी एस टी शून्य जो टक्क्यामध्ये केलेला आहे की जो आपल्याकडे पहिल्यांदा साडेचार टक्के, अडीच टक्के आणि अठरा टक्के या स्वरूपात होता.
बरं, तर या जी एस टी कमी झाल्यामुळे नागरिकांचा काय फायदा होऊ शकतो, काय सांगाल आपण?
जी एस टी कमी झाल्यामुळे सर प्रीमियमला त्यांना सोपं झालं ना की की अतिरिक्त जो जी एस टी भरावा लागत होता की सपोज अठरा टक्के टर्म इन्शुरन्सला अठरा टक्के जी एस टी होता, तर तो तुम्हाला आता अ, कमी दरामध्ये उपलब्ध होतोय.
बरं.
तर तो तुम्हाला एक
थोडक्यात समजा एक मला मासिक चालू करायचं असेल तर का कशी प्रोसेस असते त्याला, किती कमीत कमी किती आहे आणि जास्तीत जास्त किती आहे?
अ, कमीत कमी सर तुम्ही पाचशे रुपये, हजार रुपयापासून सुद्धा एल आय सी करू शकता, त्याला मर्यादा नाही.
बरं.
अ, तुम्ही तुमच्या स्वेच्छेनुसार त्याची गुंतवणूक करू शकता.
बरं.
पण भविष्याचा विचार करता जी इन्व्हेस्टमेंट आपण आज करतो तर त्यात प्रपोर्शन हां तर त्याच प्रपोर्शनेटली जर का अ, आत्ता मी पाचशेच रुपयाची तुम्हाला इन्व्हेस्टमेंट सांगितले तर भविष्यात तुम्हाला त्याचे दोन लाखच रुपये मिळतील.
तीच पुढे उपयोगी पडते.
ते आत्ताच्या स्वरूपात जरी आपण बघायला गेलो तर दोन लाख हे खूप कमी आहे.
बरं. बरं, हे साधारण समजा एक पाचशेनी सुरुवात करू. समजा आपण पाचशे रुपये भरले तर मासिक किती भरावं लागणार आणि किती वर्ष भरावं लागतात किंवा वयाची काय त्याला अट आहे?
बरोबर. आपल्याकडे सर नव्वद वर्ष म्हणजे नव्वद महिने, नव्वद दिवसाच्या बाळापासून ते वयाच्या शंभराव्या वर्षाच्या माणसापर्यंत इतक्या स्वरूपात आपण विमा पूर्व देऊ शकतो, विमा संरक्षण.
बरं, आता काही नागरिकांना अशी भीती असते की आपण एखादी गुंतवणूक केली आणि त्याच्यामध्ये आपल्याला कुठेतरी फसवणूक झाली तर एल आय सी हे अ, कसं ग्राह्य आहे की आपण त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो, काय सांगू शकाल?
एल आय सी सर एकोणीसशे छप्पन्न साली चालू झालेली भारतातली पहिली आयुर्विमा कंपनी आहे आणि गव्हर्नमेंटचं संरक्षण आहे त्याला.
बरं.
तर सगळ्यात जुनी इन्शुरन्स सेक्टरमधली संस्था असल्यामुळे आणि कितीतरी ठिकाणी फक्त एल आय सीच्या नावानेच एल आय सीची पॉलिसी खप होते.
नक्कीच, नक्कीच. बरं.
बाकीच्या ठिकाणी त्यांना इन्शुरन्स काय आणि कुठली पॉलिसीचं एक्सप्लेनेशन द्यावं लागतं.
बरं.
तर एल आय सी म्हटलं तर लोकांना एल आय सीच्या नावानेच खूप वेळा एल आय सीचा सेल होऊन जातो, असं आहे.
बरं. बरं, साधारणतः एखाद्या नाग ज्येष्ठ नागरिकाला गुंतवणूक करायची असेल तर त्याला अ, ज्येष्ठ नागरिक म्हटलं समजा रिटायर्ड झालेले आहेत आणि त्यांच्याकडे थोडीशी आर्थिक रक्कम आहे तर ती त्यावेळेस गुंतवू शकतो का, म्हणजे त्याला जस्ट तुम्ही जसं म्हणले की बाबा आज सुरुवात केली तर पुढील पंचवीस वर्षात मिळेल मिळेल परंतु ज्येष्ठ नागरिक आहे ज्याचं वय साठ सत्तर आहे.
बरोबर. गुंतवू शकतो. ज्येष्ठ नागरिकांसाठी सर आपल्याकडे जीवन शांती, जीवन अक्षय, जीवन उत्सव आत्ताचे लेटेस्ट चांगले चांगले प्लॅन आहेत की त्याच्यामध्ये त्यांना ही त्यांच्या आयुष्याची जमापुंजी एकदाच इन्व्हेस्ट करायचे, तर ते दरवर्षी त्यांना रेग्युलर प्रीमियम भरणं येणार नाही.
बरं बरं
आपल्या बँकेच्या एफ डी असतात तसं एकदाच त्यांना इन्व्हेस्टमेंट करायचे आणि त्याच्यानंतर दर महिन्याला किंवा तीन महिन्याला, सहा महिन्याला, वर्षाला या स्वरूपात त्यांना पेन्शन उपलब्ध होईल. आणि सांगायला मला ही गोष्ट एक चांगलं वाटते की ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा टॅक्स नाही. गव्हर्नमेंटच्या कुठल्याही सेक्टर म्हणजे इन्शुरन्स इन्व्हेस्टमेंटच्या कुठल्याही सेक्टरमध्ये जर का आपण बघितलं तर टॅक्सशिवाय तुम्हाला रिटर्न्स नाही.
बरं
सपोज बँक असेल, म्युच्युअल फंड असेल, शेअर्स असेल, तिथे हायेस्ट स्लॅबमध्ये तुमचे म्हणजे टॅक्सचं डिडक्शन होणार.
बरं एखाद्या व्यक्तीला एल आय सी काढायची असेल तर आपण संपर्क नंबर काय देऊ शकाल का?
माझं तळेगाव स्टेशनमध्येच राहायला आहे मी, सरस्वती शाळेच्या बॅकसाईडला, भक्ती गुलमोहरमध्ये. माझा संपर्क नंबर आहे पंच्याण्णव चारशे पंचावन्न शहाण्णव सातशे ऐंशी.
ओके मॅडम, धन्यवाद.